सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ. पुस्तकार्थमधलं आपलं आजचं पुस्तक काश्मिरीयत, लेखिका सुप्रिया राज, प्रकाशक राजहंस प्रकाशन, पृष्ठसंख्या 232, मूल्य 400 रुपये. आजचं पुस्तक सुप्रिया राज लिखित काश्मीरियत. काश्मीर आणि पर्यटन हे दोन शब्द एकमेकांशी अगदी घट्ट जोडले गेलेत. त्यामुळे काश्मीर विषयक पुस्तकांचा विचार करत असताना प्रवास वर्णन असं एकतरी पुस्तक परिचयासाठी घेणं अपरिहार्यही आहे आणि अत्यावश्यकही आहे. तसंही पर्यटन हा काश्मीरी अर्थव्यवस्थेचा कणा आहे. त्यामुळे प्रायोजित, अप्रायोजित, उत्स्फूर्त, हेतुपुरस्सर अशी नानाविध स्वरूपाची काश्मीर विषयक प्रवास वर्णनं विविध भाषात प्रकाशित होत असतात. आपल्या मराठी भाषेतही काश्मीर विषयक अशी अनेक प्रवास वर्णनं लिहिली गेली आहेत. या मालिकेतलं एक खणखणीत पुस्तक म्हणजे सुप्रिया राज यांचं काश्मीरियत. असा विचार करत असताना लक्षात आलं की आपल्या या समूहाचे सभासद असणारे अरुण वेधीकर यांचं मुंबई ते काश्मीर हे सायकल सफर हे पुस्तक असंच लक्षवेधक आहे. आणि असंच दुसरं पुस्तक म्हणजे सहना विजय कुमार लिखित, मराठी अनुवाद उमा कुलकर्णी, कशीर. आज पुन्हा काश्मीर. रूढार्थानं प्रवास वर्णनाच्या अंगानं जाणारं पण फार मोठा आकार अवकाश कवेत घेणारं पुस्तक म्हणजे सुप्रिया राज यांचं काश्मीरियत. हे पुस्तक प्रवास वर्णन आहे म्हणावं तर ते तिथल्या अप्रचलित ठिकाणांविषयी जास्त आहे. त्याही पेक्षा ते तिथल्या माणसाचं आहे आणि त्याही पेक्षा ते तिथल्या अनुभवांचं आहे आणि त्याही पेक्षा त्या अनुभवांचे ते जात, धर्म, लिंग यांच्या सीमा पार करत जाणाऱ्या चांगल्या वाईट अनुभवांचं ते वर्णन आहे. ही प्रक्रिया काळाच्या ओघात अनेकांना वेगवेगळा प्रवास घडवून गेलाय, अशा अर्थानं हे प्रवास वर्णन आहे. हे पुस्तक मुखपृष्ठापासूनच आपलं लक्ष वेधून घेतं. या पुस्तकाचं शीर्षक म्हणून साहजिकच काश्मीरियत हा शब्द तिथे आहे. त्याच्या खाली या पुस्तकाचं उपशीर्षक म्हणून एक ओळ होते, सीमेवरच्या एकल प्रवासाची सत्यकथा. यातला एकल हा शब्द चित्ताकर्षक आहे, कारण हा एक शब्द कुठेतरी एकतारी या शब्दाची आठवण करून देतं. अध्यात्म आणि संगीतशास्त्र असं सांगतं की एकतारी हे अतिशय सोपं पण अतिशय संवेदनशील वाद्य आहे. असं मन करून केलेला प्रवास असं तर त्यातून लेखिकेला सुचवायचं नसेल ना, असा अंदाज बांधायला आपण अडखळतो. पुन्हा हा शब्द एकल आहे, तो सोलो या इंग्लिश शब्दासाठी मराठी शब्द आहे हे कळतं, पण त्याच वेळी मनात येतं की ते एकल आहे की एकल कोंडे.
या दोन्ही शब्दात पहिली तीन अक्षरं समान असली तरी त्याचा अर्थ एक नाही ना. एकल म्हणजे स्वतःत रममाण होत दुसऱ्याशी आणि आजूबाजूशी संवाद साधणारा. एकलकोंडा म्हणजे स्वतःचाच स्वतःशीच विचार करणारा. एकल म्हणजे स्वतःला जगाशी जोडणारा. एकलकोंडा म्हणजे स्वतःतच जग शोधणारा. यात काश्मीर सगळ्याच अर्थानं एकदम फिट बसणारा असा प्रश्न आहे. ही प्रक्रिया सतत चालणाऱ्या प्रवासाची आहे, अशा अर्थानं हे प्रवास वर्णन आहे. हे एकल की एकलकोंडा असं प्रश्न पडण्याचं आणि त्यामुळे या पुस्तकाचं मुखपृष्ठ आकर्षून घेण्याचं दुसरं कारण म्हणजे या मुखपृष्ठावर लेखिकेचं नाव लिहिण्याची पद्धत, सुप्रिया राज. या मुखपृष्ठावर या लेखिकेच्या सुप्रिया राज या नावाची 5 अद्याक्षरं एकसंध लिहिलेली नाहीत, सुटी सुटी लिहिली आहेत. जणू काही स्वतःला स्वतःपासून सुट सुट करत जायचं तरच असे अनुभव घेता येतात असं तर त्यातनं सांगायचं नसेल ना. अर्थात या पुस्तकाचा गाभा असा आध्यात्मिक नाही. चरैवेती चरैवेती म्हणतात ते हेच का असा प्रश्न पडावा असं ते प्रवास वर्णन आहे. हे पुस्तक वाचायला सुरुवात केली की आपोआप सहना विजयकुमार यांच्या कशीर या पुस्तकाची खूप आणि वारंवार आठवण येते. कारण या दोन पुस्तकांमध्ये म्हणजे सहना विजयकुमारचं कशीर आणि सुप्रिया राज यांचं काश्मीरियत या दोन पुस्तकामध्ये अनेक साम्यस्थळ आहेत. कशीर या पुस्तकाचा मराठी अनुवाद आणि सुप्रिया राज यांचे काश्मीरियत या दोन्ही पुस्तकं ही एकाच वर्षी म्हणजे 2023 साली प्रकाशित झाली आहेत. या दोन्ही पुस्तकांच्या लेखिका स्त्रिया आहेत, लेखिका आहेत, सहना विजयकुमार आणि सुप्रिया राज. या दोन्ही पुस्तकांच्या लेखिका शिक्षणानं संगणकीय क्षेत्राशी निगडीत आहेत. सुप्रिया राज आणि सहना विजयकुमार या दोन्ही लेखिका काश्मीर या एकाच राज्याच्या म्हणजे काश्मीर विषयी आपले विचार मांडतायत. सहना विजयकुमार आणि सुप्रिया राज या दोन्ही लेखिकांनी काश्मीरचा प्रवास हा एकटीनं केलाय. या दोघींनीही काश्मीरमध्ये सलग प्रदीर्घ प्रवास करून त्या अनुभवांवर आधारित असं आपलं पुस्तक लिहिलंय. या दोघींनीही त्यांचे त्यांचे प्रवास आणि त्यांचं त्यांचं पुस्तक लिहिणं या दरम्यान पुरेसा वेळ जाऊ दिलाय. मात्र आशय, अभिव्यक्ती आणि लेखन परीघ या निकषांवरती सुप्रिया राज यांचं काश्मीरियत हे पुस्तक कशीर या पुस्तकापेक्षा फार फार कमी पडतं हे निर्विवाद. सुप्रिया राज लिखित काश्मीरियत पुस्तक सामान्य काश्मीरी माणसाच्या चांगुलपणावर आणि मानवतेच्या मूल्यावर भरवसा ठेवून स्वतःजवळ अत्यंत गरजेपुरतंच सामान आणि पैसे जवळ ठेवून एका मध्यमवर्गीय स्त्रीनं एकटीनं केलेल्या प्रवासाच्या अनुभवाचं शब्दांकन आहे असं या पुस्तकाचा पाठराखण मजकूर म्हणजे ब्लर्ब सांगतो.
हे पुस्तक पूर्णपणाने त्या शब्दांकनाला न्याय देतं. या ब्लर्बमध्ये येणारा मेहमान नवाजी हा शब्द काश्मीरी कुटुंबांनी पाहुण्यांच्या घेतलेल्या काळजीत झुकतं माप कोणाला दिलं गेलं असेल हेही सुचवत राहतो. उत्तर रात्रीचा देल्लाख मधला झुलता भाजीपाला बाजार हा मुद्दा पुस्तकाच्या दुसऱ्याच पानावर येतो आणि खूण पटते की या लेखिकेची सहल अनवट आहे आणि अनुभूती अनघड आहे. केसर शेत प्रचिती हा वाचक जास्त विचार घट्ट करत जातो. या पुस्तकात मला आवडलेली गोष्ट म्हणजे अनेक स्थानिक शब्दांचा स्थानिक अर्थ ते सांगत राहतं आणि हे अत्यावश्यक आहे हे मी स्वानुभवानं सांगतो. हे पुस्तक सांगतं, पास म्हणजे घाट, गुज्जर म्हणजे शत्रूचा नायनाट करणारा. गेल्या काही दशकात मात्र काश्मीरमध्ये हा शब्द त्या अर्थाने घेतला जात नाही. काश्मीरमध्ये पंडित तगून राहिले म्हणताना काश्मीर खोऱ्याच्या कानाकोपऱ्यात या गुज्जर जातीची मंडळी सर्वाधिक आहेत हे लक्षात घ्यावं लागतं. गुज्जर मुसलमानातही असतात आणि हिंदू पंडितातही. या पुस्तकात भेटणारे पहिलं काश्मीरी व्यक्तिमत्व म्हणजे रफिक भाई. ते लेखिकेच्या कुटुंबाबरोबर पहिल्या प्रवासात ड्रायव्हरच्या सांगण्यावरनं आलेत. ते अनेक गुरिला हल्ल्यात सहभाग असणारे पण त्यावेळी शरण गेलेले असे मुजाहिद होते. त्यानंतरच्या काळात ते पोलीस आणि लष्कर यांचाही विश्वास प्राप्त करते झाले आणि अंतर्गत काश्मीर भागात भौगोलिक जाणकार आणि इतरही बाबतीत संपर्क असणारी अशी ही असामी आहे. अशा अनेक अपरिचित मंडळींबाबत आलेल्या चांगल्या अनुभवाच्या प्रवासाचं आणि प्रवाहाचं हे पुस्तक म्हणजे सुप्रिया राज यांचं काश्मीरियत. दर्दपोरा गावात असणाऱ्या 200 विधवा, तिथल्या युवकांच्या मनातील भावना, परत निघताना लेखिकेला तिचा धर्म विचारणारा आणि अगर कोई आपसे आपका धर्म पूछे तो आपको ये बोलना चाहिए की मानवता मेरा धर्म है असं सांगणारा त्या धर्माचा तो शस्त्रसज्ज गटनेता, हे त्याच प्रवाहातलं या पुस्तकातलं असणारं उदाहरण. स्वतःची अत्यंत बेताची परिस्थिती असूनही सगळ्यांना मक्याच्या भाकरी देणारी बानो बेगम, निनावी कबरी खोदणारा आता मोहम्मद, हे सारे या मूळ पुस्तकाचे ट्रेलर आहेत. या पुस्तकात लेखिकेने नोंदवलेला एक अनुभव म्हणजे लालपोरा गावात मुसलमान मंडळींनी केलेलं त्यांचं स्वागत, पंडित वापस आ गए अशी उठलेली आरोळी, पंडितांच्या घरांची भरतानं रामाच्या पादुका सांभाळाव्यात तशा अर्थात अगदी काळजी घ्यावी तसं मुसलमान मंडळीनं घेतलेली काळजी, हे या पुस्तकात आता वाचताना मनात आल्या वाचून राहत नाही की काळाच्या ओघात किती गोष्टी बदलतात ना. माझ्या सुदैवानं या पुस्तकात आलेल्या बहुतेक जागी मी स्वतः गेलोय, त्यामुळे असेल कदाचित, पण हे पुस्तक वाचताना मला माझीच एक जुनी रचना आठवत होती. भले पण मूक असतं, बुरे पण बोलकं असतं.
भलेपण मूक असतं, बरेपण बोलकं असतं. बोलणाऱ्याची बोरं विकली जातात, न बोलणाऱ्याचे मोतीही पडून राहतात. पण सर्वसामान्याला बोरच परवडतात, मोती मिरवायला सर्वार्थानं हिंमत लागते. या पुस्तकातली अनुभवांची जातकुळी येऊन फार वेगळी नाही म्हणून असेल कदाचित, पण मला हे पुस्तक परिचय करावंसं वाटलं. परिस्थितीच्या रेट्यात सुद्धा नानाविध स्वरूपाची माणसं पुढच्याला साह्यभूत ठरतात, ही प्रचिती हे पुस्तक अधोरेखित करत राहतं. हा अनुभव सापेक्ष आहे, ही वस्तुस्थिती अशा वेळी चुटपुट लावत राहते, पण ती अनुभूती येते हे ते पुस्तक सांगत राहतं आणि अशी अनुभूती हा आशेचा किरण असतो. माणसाची दानत त्याच्या ऐपतीवर अवलंबून नसते, तर ती त्याच्या किंवा तिच्या वृत्तीवर अवलंबून असते. ईशान भारतातील 7 राज्य, नक्षलग्रस्त विभाग आणि काश्मीर यांच्या संबंधी जेव्हा जेव्हा मी बोलतो, लिहितो, अगदी स्वतःशीच विचार करतो, तेव्हा तेव्हा मला हे वाक्य फार आठवत राहतं की माणसाची दानत त्याच्या ऐपतीवर अवलंबून नसते, त्याच्या वृत्तीवर अवलंबून असते. आता हे पुस्तक वाचून पुन्हा खाली ठेवत असताना हे वाक्य मला पुन्हा आठवत आहे. पण त्याच वेळी असंही मनात येत आहे की हे पुस्तक 2023 साली प्रकाशित झालं असलं तर या पुस्तकाच्या लेखिका सुप्रिया राज यांनी या पुस्तकाचा पाया असणारी एकल सफर 2015 साली केली आहे. आज 2025 मध्ये या पुस्तकाचा विचार करतोय. शेअर बाजाराला लाजवेल अशा वेगानं काश्मीरमधली परिस्थिती बदलत असते, अगदी अनेक अर्थाने. माणसात अंगभूत चांगुलपणाची वृत्ती असतेच, फक्त प्राप्त परिस्थितीत ती चांगुलपणानं वागण्याची वृत्ती वापरण्याची संधी, शक्ती आणि इच्छा मिळावी लागते. आणि काश्मीरमध्ये तिलाच वारंवार ग्रहण लागतं, ही ही वस्तुस्थिती आहे. कारण अशी वृत्ती वैयक्तिक असते, पण अशी वैयक्तिक शक्ती सामूहिक सक्ती पुढे दुर्बल ठरते आणि म्हणून ती नाहीशी होत चालली आहे. कितीही उपटली तरी हरळी आपली मुळं सांभाळून असते. यालाच म्हणतात इन्सानियत आणि त्याचं स्थानिक नाव आहे काश्मीरियत. लेखिकेच्याच भाषेत सांगायचं तर कान आणि डोळे यामधलं 4 बोटांचं अंतर पार होत गेल्यावर जे अनुभव आले त्याचं शब्दांकन म्हणजे हे पुस्तक आहे. अशा अर्थानं सीमेवरच्या एकल प्रवासाची सत्यकथा सांगणारं सुप्रिया राज यांचं पुस्तक काश्मीरियत. काश्मीरियत फक्त ठरवून एकच बाजू पाहिली असावी असं वाटायला, निदान आधीच्या आणि नंतरच्या काळातल्या घटना लक्षात घेतल्यावर तर नक्कीच असं वाटायला लावणारं पुस्तक म्हणजे सुप्रिया राज यांचं काश्मीरियत. आपल्यातला सैतान पाहावा आणि दुसऱ्यातला देव पाहावा असं सांगणं हा अध्यात्म आणि प्रवास यातला समान धागा आहे हे अधोरेखित करणारं असं हे पुस्तक.
अध्यात्म हा अनुभूतीचा प्रवास आहे आणि प्रवास हे अनुभवांचं अध्यात्म आहे, असं कदाचित त्याच्याही नकळत सांगणारं असं हे पुस्तक म्हणजे सुप्रिया राज यांचं काश्मीरियत. काश्मीरियत, लेखिका सुप्रिया राज, प्रकाशक राजहंस प्रकाशन. मनपूर्वक धन्यवाद. पुस्तकार्थ.